पांडुरंग आले आले पांडुरंग आले. ऋतू वसंतातील कोकिळ कुहू कुहू बोले. पांडुरंग आले आले पांडुरंग आले. मना मनातून वाये वाहे चंद्रभागा, चराचरातून हाये भगवंत जागा. मना मनातून वाये वाहे चंद्रभागा, चराचरातून हाये भगवंत जागा. निर्झरास भेटायाला तीर्थराज आले. पांडुरंग आले आले पांडुरंग आले. धन्य आज झाली भूमी तीर्थक्षेत्र होता. धन्य आज झाली भूमी तीर्थक्षेत्र होता. भावभक्तीच्या भेटीला ज्ञानराज येता. भावभक्तीच्या भेटीला ज्ञानराज येता. देवरूप होता सगळे अमृतात न्याले. देवरूप होता सगळे अमृतात न्याले. पांडुरंग आले आले पांडुरंग आले. मृदुंगा परी झाले मन आज दंग. टाळ चिपडांच्या ओटी रंगला अभंग. टाळ चिपडांच्या होटी रंगला अभंग. एक तारीला भेटाया नाद ब्रह्म आले. एक तारिया भेटाया नाद ब्रह्म आले. पांडुरंग आले आले पांडुरंग आले. भक्तिगीत गाता गाता लागली समाधी. भक्तिगीत गाता गाता लागली समाधी. रात्र वसनाची सरता गडाली उपाधी. अंतरंग उजळायाला सूर्यबिंब आले. पांडुरंग आले आले पांडुरंग आले. ऋतू वसंतातील कोकिळ कुहू कुहू बोले. पांडुरंग आले आले पांडुरंग आले.